तर good afternoon guys, welcome to my new vlog. आणि आता बघा आम्ही आमच्या पिचच्या कामासाठी बघा वरती आलोय माती आणायला. तर बॉलिंग टाकताना तिथं रनअपला जाम पाय सटकतात, कारण तिथं जाम काही चिकट आहे म्हणून आता आलो इथं जरा. आता अंशू वन मॅन शो आणि रोहन तिकडं आहे आणि अंशू आमचा खंत आहे बादशाह.
तो तिकडे दाखव, तिकडं
बघा जाम जण आली.
इकडे बिकडे दाखव, खाली जाऊन तिकडे.
मग डोंगरीवर आलो मितेश त्यांच्या इथं.
मी ते शूट.
इथनं बघा पूर्ण JSW company आणि धरमतर खाडी दिसतंय.
हा बघ, पेंटेश्वर पेंटो आमचा.
पेंटेश्वर पेंटो.
हा मंदिर आहे. हो, मागच्याच
हा मंदिर.
4 तारखेला यात्रा आहे.
बघितलं बनवा.
हा, 10 तारखेला नाही, 4
हे घ्या.
4
तारखेला
4 तारखेला बघ.
तारखेला. मी कुठे 10 तारखेला बोललो यात्रा.
काय 4 तारखेला?
यात्रा.
डिसेंबरच्या
आमचं 22 तारखेपासून स्पोर्ट चालू होता आणि भरा.
4 तारखेला काय? 29 तारखेपासून.
तर बघा आता गोणी जराशा 2-3 भरून झाल्या आणि ते आता खाली ठेवायला चाललोय. मलाच वावर लावायला लागते. अच्छा घे चल आता वत. इथं जामच चिखल होते, बॉलिंगच नाही टाकतंय. अच्छा आग लागली. तर गाईज बघा आत्ता चालू आहे जस्ट घरी आणि दीदीने ब्लॅक शर्ट घेतलाय, म्हणजे त्याला घेतलाय पण त्याला होईत नाही, तर बरं मी ट्राय करून बघितलाय. बघा तुम्ही कसं वाटतंय तो मोबाईलचे, आणि कमेंट करून सांगा हो कसं वाटतंय. हाफ पॅन्टच घातली. कमेंट करून सांगा फक्त कसं वाटतंय. तर गाईज तुम्ही बघू शकता आजच नवीन घेतला यो क्रिकेट खेळायला विपुलाने दिला आहे. बघा ब्रँड बघा 7070, जो म्हणजे आत्ताच तो दुकान खोलला आहे जवळजवळ विशाल जितेकरचा पेनला, तिथं तुम्हाला स्वस्तात भेटेल एकदम. म्हणजे आता जो टी शर्ट तुम्हाला 750 700 असा असेल तो तिथं, म्हणजे हा टी शर्ट मी घेतला तो 550. आणि क्वालिटी बिलिटी आहे बघा 7070चा चांगलं आहे टी शर्ट, मस्त बघा दिसतंय पण भारी. हाच पॅटर्न मला आवडलेला. विपुलाने पण 2 घेतलं. शी रे यार, बघा चांगला दिसतोय एकदम आणि एकदम कम्फर्टेबल, कपडा पण एकदम चांगला आहे.
तर गाईज मागाशी मी घरी येत होतो, तर एक म्हणजे मी घरी येत होतो आणि आमच्या इथं म्हणजे कालोखच असतं ना या पट्ट्याला, या रोडला. तर म्हणजे एक पोरगी तिथं चाललेली आणि तिचे पाठी दोघं जण म्हणजे गाडीवर चाललेली. तर मला वाटलं म्हणजे मला डाऊट झाला की हे दोघं हिचे पाठला करतात, ती ताईच होती म्हणजे. तर मी गेलो तिथं, म्हणजे खरं तुम्हाला सांगते, तुम्हाला वाटत असेल हा शो ऑफ करते किंवा खोटा बोलते, तर तसा नाही आहे, मी झालंय ते सांगते. म्हणून मला यायला एवढा लेट झाला. मी कधीचा निघलोय तिकडनं, पण म्हणून मला यायला लेट झाला. तर काय झाला नक्की सीन, तर मी गेलो तिथं आणि बोललो ताई, बोललो तुम्हाला कॉल का नाही केलास? तर त्यांना वाटलं की ही माझी बहिणीच आहे काय, जर कॉल केला असतास तर मी तुला न्यायला आलो असतं, असं तिला बोललो आणि गाडीवर बसवला. आणि जवळजवळ तो गाव आमच्या इथनं किती कोलघर किती असेल रे आपल्या इथनं?
2 किलोमीटर.
हा 2 घंटा, दोन जास्त.
2 किलोमीटर. मग काय?
बोपोलीच्या इथं,
कुठलं कुठलं बोलते?
बोपोलीच्या इथं, बोपोली दलवी खरुशीची पण पुरं
कुठलं गाव? कुठलं गाव? कुठलं गाव?
गाव नाही माहिती, म्हणजे दलवी खरुशीच्या इथं आणि बोपोलीच्या पाठी तेवढे म्हणजे म्हणजे 6 तरी किलोमीटर असेल. तिथं ते ताईला सोडायला गेलो, कारण ती घाबरलेली पण जाम आणि मला तिथं शूट करणं चांगलं नाही वाटलं ते ताईची कंडिशन बघून, म्हणून मी तिथं शूट बीट काहीच नाही करत बसलो. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे फक्त की कुठं रस्त्यात रात्रीचा किंवा सुनसान रोडला एकटी बाई किंवा मुलगी दिसली तर तिला अशा जागी सोडा की जिथं माणसं असतील, तिथं ती जरा सेफ. म्हणजे असं नाही बोलत की तुम्ही घरीच सोडून या, पण जिथं माणसं असेल तिथं सेफ जागी सोडा. आणि जर तुम्हाला वाटत असेल हा शो ऑफ करतो किंवा खोटं बोलतोय तर तसं नाही आहे. सांगायचं तात्पर्य एवढाच आहे, बाकी काय नाही बस. तर गुड मॉर्निंग गाईज, बघा आता 7:30 वाजलेत आणि आज आमच्याकडे माणसं म्हणजे शेता कापायला पाऊस पडत होता म्हणून ते जरा वेटिंगवर होती, आज कन्फर्म झाली. तर आता मी चाललोय गावातले काकीला आणायला, कारण आता आई एकटी नाही करू शकत, मग जरा असं आई मदतीला असली तर बरं आहे. दोन्ही पण अनफिट प्लेअर आहेत तरी काय नाही. तर गाईज बघा आलोय आता मी,
हा बघ, दाखव पहिला.
हो दाखवतोय. तर बघा आलोय आता मी आईला घेऊन आणि इथं चहा बी आई बनवते. आणि आई काय, आई या काय या कशाला तरी लागतं ना, हा या देवाजवळ लागतं या ठेवायला, कारण आमची आता कापणी जाम दिवसांनी होते आणि ठेवतावच असा भात बीत असं चांगला होते असं म्हणून. तर आता मला पण क्लासला जायचं आहे, बाकी काय नाही.
आमचा बादशाह पोचलाय तिकडं केरलाला. तर आता चपाती वगैरे खाल्लंय आणि आता बादशाह निघाला. आता हिरो निघणार.
काय
काय हो, लाईटी घालवायची नाही, अशी फक्त बटन बंद करायचा, ती गेली की परत बटन चालू करायचा, एवढा काय.
लाईटी घालव.
हा का हट, बंदच नाही करणार. ये नको येऊ, मला काय करायचं, मी गाडी घेऊन जाईन. आतमध्ये गेले आंघोळ. ये ये, हे बघ व्हिडिओ चालू आहे, ये व्हिडिओ चालू आहे. ये तू, तुला काय होतंय? हो उडव, ये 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 ये. याला येऊनच नाही देणार. पाणी उडवलंस ना की खपलास, माहित आहे ना? पण धरून ठेवत. सोडू मग मी कुठं काय केलं. तर निघलोय क्लासला आणि आता रोहित पण नाही येत, कारण जर तो सिरियस झालाय आणि अभ्यास करते घरी, पेपर पण आलेत ना जवळ, क्लासला येऊन टाइम नाही वेस्ट करत. तर आम्ही चालू. हो ये चल पटकन. तर गाईज बघा घरी आलोय आणि बघा इथं सगळं हो दाखवते जेवणाची तयारी.
इकडे दाखव, इकडे इकडे दाखव. भाजी, भाजी, डाळ,
जेवण झालंय. काय काय बनवलं? काय काय बनवलं?
वरण,
वरण, चवली,
चवळी, बटाट भाजी, भात, दुसरं काय नाही, दुसरं पापड.
अजून अजून चिकन नाही बनवलं?
आज नाही बनव, उद्या बनवू.
कुठं आहे वडापाव?
तिकडे आहे घरण, तू नाचत जा. पाय धुवलास?
ना. तर दीदीने आता वडापाव आणलाय, तो आता खाते मस्तपैकी. काय कुठला पाट?
बाटली घे, बाटली.
कुठली यार बाटली ठेवत
दोन्ही
दे.
जा, पावडा टाकशील बघ.
अच्छा गाव.
ए दीदी, सरबत हाय की संपला? आता मस्त सरबत आणि वडापाव कुठं हाय?
ग्लास झाकण
एवढूसच म्हणा.
सगळ्यांनी पिला त्याच्यातलं.
वडापाव कुठं हाय?
पी.
वडापाव
आईजवळ विचारलं.
मला ठेवलेला वडापाव तो तिथं बाहेर, तर कुत्रीने पलवली वाटतं. कुठं हाय ती? गेली असेल ती घेऊन. हा यो ब वडापाव. आग लागली. अरे कुत्रीने खाला, कुत्रीने पलवला, कुत्रीने.
कोणी कोणी बोलवला?
हे खोल दरवाजा खोल, तुझ्या मिरच्या पण गेल्या त्याच्यानंच. कुत्रीने पळून खाला पण.
बाई कुठं होती?
काय माहिती. वडापाव पण नाही हो भेटला खावाला. आलो तर दमून एवढा.
मी आणलेला गरम गरम.
आणलेलं तर एक आणलेलं, दोन तीन हाणाच.
सहा आणलेलं.
आता थंड पिऊनच भागवायला लागेल. काय शी, दिस पण नाही.
बाय बाबा, तू भांडणं सोडवत बसली त्यांची दोघांची. बाबा म्हणताय सोमलाच दे शर्ट.
मलाच दे,
काकानी बोलतो होता मला, मी काकांना देणार.
मला पाहिजे.
हिरवी सुरी बिरी.
तो तुला घे.
व्लॉग मध्ये विचारूया फॅन्स ना माझे, ब्लॅक शर्ट कसा वाटतंय तो चकमक. ए
आज व्हिडिओ कर, आमच्या आज माणसं आहे ते आहे.
खेळले खेळते करते.
माणसाला दाखवली.
मग जेवण बिवण दाखवला.
हे पण दाखव, बाबांचं पण जेवण दाखव, सगळं दाखवा.
दीदी इकडे या, इकडे या.
काय बोलतो?
अरे इकडे तर ये 2 मिनिटं.
काय
मागाशी बोललीस ते बोल बरं.
काय
बाबा बोलले ते शर्ट बदला. बोल.
काय बोललं?
माझं काय तिथं बाबा
हा काय? बाबा काय?
शर्ट बदलायला नाही बोललीस.
मी बाबाला बोलला, बापूस बसलाय माझा बदलून द्या मला.
पात्रले.
दे पत्रात.
हा काय आला?
एक पापड वाटतात.
पात्रले पापड गेले.
मी
त्याला वाटतं घेता काय तुम्ही जाऊ.
अरे येडा आहे, त्याला समजत नाही तो कुठं हाय, काय बोलतोय.
आणि काय करतो तो?
असंच मारत, सिक्स फ्लोर किधर आहे, म्हणजे तो सिक्स फ्लोअरला आहे ना ऍडमिट.
हा.
सिक्स फ्लोर किधर आहे, सिक्स फ्लोर किधर आहे. आणि त्याला बोललो सिक्स फ्लोअरलाच आहात तुम्ही. बोलतो, नाही नाही, माझा रिलेटिव्ह इथं आला होता मला बघायला, तो कुठं गेला आता, गेले बोलू ते घरी, तुम्ही झोपा आता.
मग? हे येड्यांची दवाखान्यात राहून ही पण येडी झाली.
येड्यांचा दवाखाना नाही येतो.
हो, मग कोणचा आहे?
सगळी माणसं असतात तिथं.
म्हणजे ऑल पेशंट ना?
हा.
तू ते येड्यांचे वॉर्ड मध्ये असशील.
अरे सगळीकडे सगळं पेशंट घेतात.
तिच्या डोक्यावर परिणाम झाले दीदीचे.
बाबा बोलतात माझा एकदा भात कापून होते मग मी दमभर जमीन ना. बाबा मला माहिती आहे समज. बाबा एक काम करा, 2000 रुपये द्या मला.
कॉम्प्रो करते बाबांची.
आमच्या टायमाला मला एक 5,000 दे.
काय?
आजच्या टायमाला तुम्हाला 5000 रुपये दे. बाबा बायकोने किती पैसे दिले तुम्हाला? एक रुपया नाही दिला.
कोणी?
बायकोने एक रुपया नाही दिला. सो बायकोने एक रुपया नाही दिला. अरे बाबा काय गेमच केला बाबा. सांग बाबाला.
5 रुपये नाही दे.
एक रुपया पण नाही दिला. दाखवलं तरी काय कुठं?
आई बाबा बघ काय बोलतात. आई बाबा बघ काय बोलतात.
बाय बाबा पण काय बोलतात, बोलतो बायकोने मला पैसाच नाही दिला, बोलतो आलेला, बोलतो दाखवला पण नाही बोलतो.
बायकोनी बोलते एक रुपया पण नाही दिला.
वर्षाला
मी सोम मी 5000ची भिशी लावते.
कुठं
तुमचं 6 जणांचं सांगा.
10 मेंबर आहेत.
कुठं भिशी लावते? कोण कोण तुमचे?
आम्हीच आहेत सगळे.
ते भिशी लागतच ना.
ती वाली नाही रे.
मग
महिन्याला 5,000
मग एकदाच 50,000 उचलाच
कधी?
भिशी लागल्यावर. 10 मेंबर आहेत ना, मग 50 सांगितलंय माहितीये काय? सोनू दादा काय बोलते मला, दादा काय बोलते मला, सोनू दादा बोलतो तुझ्या लग्नात 5000 देतात, तुझ्या लग्नात बोली 1 लाखाची साडी घेईन बोलू, पण खर्च मी नाही करणार, तुझ्याकडनंच घेईन. बरोबर आहे का? एकुलती एक आहे. जरी सोन्याच्या कानवाली साडी पाहिजे.
ए मग तो ए दीदी, तो ड्रेस 5000चा घातलास ना तो परत देवाचा.
अरे पूर्वाने माहिती काय काय केला, तो पूर्वाने साखरपुड्याला ड्रेस घातला तो तिने मिशोवर मागवला, रिटर्न पण केला.
काय? आणि घातला. पण तुला त्याच सांगते.
मी दुकानात ना घेतलाय ना मंद
मग आला रिटर्न घेतात.
घालून बघितलं तिथं, बघू तिथं शे करून अल्टर करून दिलाय.
अल्टर बिल्टर करून दिलाय.
असं काय म्हणा.
पण आता तोच तिला सांगितलाय, तोच घेतला तोच मामाश्रा तोच घालायचा आहे.
हो, चल तोच घाल आता.
मामाश्रा ड्रेस नाही घेणार मी.
ई, टिव टिव टिव.
मामाशी लग्नानंतरचा दुसरा.
मग तोच ड्रेस घालायचा तिला, नाहीतर गेला तर येऊ नको सांगितले तिने.
आई घेतला ना हिला वलटव चांगलीच.
साडी एकच साडी भाविकाच्या लग्नाला आता बाकी काय ड्रेस बीस काय नाही. आता मम्मीने घेतलं 2 ड्रेस.
काय नाही, चल.
हो मग भाविकाचीच लागणार हो.
भाई का मम्मीने मस्त ड्रेस घेतला यंदा.
कुठं?
भाईकाच्या हल्दीला घालेन, पिवळा आहे ड्रेस.
दोन आहेत ना?
तिला सांगितलं आता मम्मीने दिलेलं.
होय, पण आरती कोणी कोणी किती किती रुपये टाकलं यंदा काय माहिती.
किती?
खिशान ज्याला दिसतं तेवढं सगळा खिसा
ओमनी 500 रुपये दिलं.
ओमने 500 आणि ह्यावी किती टाकलं?
मी
200-200 रुपये.
माझं 1600 रुपये जमलं या महिन्यात.
200 कुठं, 200 कुठं? मम्मीने दिलेलं दोन, मम्मीनेच दिलेलं 200-200 आणि तुम्ही 100, 250-250 रुपये टाकलं. पहिले एक एक रुपयेच टाकलेलं, एक एक रुपयेच टाकलं.
हो, मी सांगितलं 20-20 रुपये टाका.
एक एक रुपये टाकतात दरवर्षी.
आम्ही काय कमीच नाही तसं, मग जाम टाकतो.
असं काही नोकरी लागल्यावर टाकशील जा.
नोकरीला दोन मोठं माझं नोकरीला लागलं तरी मम्मीकडनं पैसे घेऊन टाकतात.
जाम.
मग काय करणार? कोण देईल?
काय
आम्ही देतो त्यांना भाग नाही त्यांचा.
ते नाही बोलत, माझं मोठं भाऊ कामाला लागलं.
हो.
मी सोन्याला बोललो, दादा 5000 रुपये दे, माझा हे गुगल पे होत नव्हता ना, सर्व्हर डाऊन झालेला. त्याला बोललो 5000 रुपये दे, तुला नंतर रिटर्न. लगेच पेमेंट झाल्या झाल्या पैसे पाठव. का बोलू देऊ नाही शकत का पैसे? नाही बोलतो, गरीब झालोय बोलतो, पैसा नाही माझ्याकडे बोलतो. ते मी तो बोलू, तू तो पक्का कंजूस आहेस बोलू, कंजूस.
बाबा काय बोलत होतं माहितीये काय? 20-20 रुपये बोलते टाका बस तिला.
काय बाय
20-20.
आपला सोन्या दादा लई कंजूस आहे हो, सोन्या.
बोल बोल त्याला, तो लॉग बघल, बोल बोल,
त्याला माहित आहे मी त्याला कंजूस बोलतो, ती पक्का कंजूस आहे सोनू.
बाटल्या रिकाम्या आणल्या नाही.
बघल तो ब्लॉग.
आईने किती टाकलं?
काय माहिती कोणी कोणी किती किती टाकलंय.
ते 1600 जमलं ना.
1600 जमलं.
1600 जमलं तरी पण कुठं.
ओमने 500 टाकलं.
हां,
मम्मी 500 बर्थडेला दिलेलं.
मग हा नाही नाही, मम्मीने 500, मम्मीने 500 धरून देऊन हे बाकीचं ह्यांचं.
आता 2000च्या पुढं. मग त्याच 1600 रुपये तुझं जमलं. वचा तुझा ओमनी 500, मी आणि स्वराजनी 500, ते 1000.
हा दादा दादा किती दादासाठी किती टाकलं?
यावी 500 दोघाई,
किती?
यावी दोघाई 500.
50-50 रुपये.
हो 50-50
आई किती टाकलं दादासाई?
50-50 टाकलं.
मग
मग एवढं कसं काय जमलं?
मग तरी किती? 1600 एकूण जमलं.
नाही नाही, 100 100 कसं जास्त टाकला.
नाही,
एवढं कसं जमलं मग? यांचं 1000, तुमचं
अरे मम्मीने 500 रुपये दिलं.
मम्मीने 500 दिलं.
500, यांचं 500, 1000.
अरे बड्डेला मम्मीने 500 रुपये दिलं हो.
मम्मीने 500 दिलेलं, मम्मीने 500 म्हणजे 1000 झालं.
हं.
आणि मी आणि स्वराजने मिळून 500, ते 1500 आणि हा बरोबर.
आणि
आणि सार्थाने ते पप्पा देतात ना.
1 रुपया पण नाही दिला.
हो हो, 1 रुपया बरं, 4 रुपये तर टाकलं आरती.
पप्पा बोलला आता पैसे मागितलं तर भायकाच्या लग्नाला 2000 रुपये देणार आहे, ते देणार नाही.
मग बरोबर आहे.
मला पप्पा 2000 रुपये देणार आहे तो ड्रेस घेवाला भायकाच्या लग्नाला.
साखरपुड्याला 5000चा ड्रेस घेतला बाबा.
अजून त्याच्यात कुत्री आहे. मोठा पप्पा ब्लॉग बघताना माहिती आहे ना?
हो.
हा, मग
काय बाबा पैसे वाले आमचा पैसा नाही कामी यायचं.
त्या तिचा काय आता.
तुम्ही तर नुसता कुच्ची.
दीदी मला एक बॅट घे ना.
काय वरती जातोय.
ए दीदी मला एक बॅट घे.
विष खायला पैसे नाही.
आया आया एवढा तिला पगार येतोय, पैसे आहेत एवढं बाबा, तरी पण कुठे.
25 ना हजार
काय 18.
हो 22 25.
मग 8000 18,000 पेमेंट आहे.
मग
डबल ड्युटी केली तर पण पेमेंट भेटतं.
किती तारखेला येतो पगार?
7 तारीख, 7 नाही तर 8 तारखेला.
मग 7 नाही तर 8 तारखेला फोन करायला लागेल दीदी, चायनीजला पैसे वाटतो पटकन.
या
काय
परमानगी नाही ना
जाम कंजूस आहे, देत नाही काय आणि बोलते कंजूस आहे बघ की.
कशाला न्यायचं दवाखान्यात?
लय जण आहेत, किती स्टाफ आहे.
हा
ए चल पेरू काढायला तिथं ताल्यावर का
कुठं? मी नाही झोपाय, मी नाईट करून आले कुत्री आहे तरी पण
हो
मग रात्रभर जागच आहे, जागीच आहे.
किती जागी. मग.
इकडे पेरू कुठं आहे?
संपलं.
एक पेरू नाही त्या बघ आणायचं बघायला लागेल तिथे.
तर गाईज हा मी व्लॉग एंड करत आहे. तुम्हाला कसा व्लॉग वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि पुढच्या व्लॉगसाठी सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा.